नमस्कार मित्रांनो आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत शेतकरी मित्रांनो आपण सर्वांनी थांबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटलसुद्धा वाचले सामान्य करी साथी चा। चा चा चा। अप्डेट। अप्डेट कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट ज्या अपडेटनुसार आता सप्टेंबर देशांतर्गत बाजारामध्ये अशा पद्धतीनं राहणार आहेत या ठिकाणी कांद्याचे बाजार भाव बा। सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट की आता सप्टेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये दे अशा पद्धतीनं राहणार आहेत कांद्याचे बाजार भाव पण अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्थकार बांधवांच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला आहे की अखेर सप्टेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कशा पद्धतीनं राहणार या ठिकाणी कांद्याचे बाजार जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्थकार बांधवांच्या सुद्धा हाच प्रश्न निर्माण झाला असेल आणि आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर व्हिडिओ एकदा लाईक करा जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी बघावयास मिळत राहा uh तर बघा मित्रांनो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट ज्या अपडेटनुसार आता सप्टेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार आहेत या ठिकाणी कांद्याचे बाजार भाव पण इथं प्रश्न उद्भवलाय की अखेर सप्टेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कशा पद्धतीने राहणार या ठिकाणी कांद्याचे बाजार भाव जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही कशी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे आपण जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये मग सप्टेंबर महिन्यात कोण कोणत्या घडामोडी घडू शकतात या घडामोडींचा सप्टेंबर महिन्यात कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो आणि या परिणामामुळे अखेर सप्टेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार कांद्याचे बाजार भाव हो चला तर मग या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची जी दर पातळी आहे ती सध्या पंधराशे रुपये प्रति क्विंटल पासून अठराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आपण जर बघितलं तर मागच्या चार आठ दिवसापूर्वी कांद्याची बाजारभाव पातळी ही अठराशे प्रति क्विंटल पर्यंत पोहोचली होती पण तिथं काय झालं की बांगलादेश कांदा खरेदी बंद करतोय अशी अफवा आली आणि अचानक कांद्याचे बाजारभाव कोसळले ढासळले ते आणखीन सुधारले नाही परंतु ही पण गोष्ट तेवढीच खरी आहे की पंधरा सप्टेंबर पर्यंत बांगलादेश हा धीम्या गतीनं कांद्याची खरेदी करणार आहे कारण तिथल्या कास्ताकार बांधवांचा कांदा मार्केटमध्ये येऊन त्यांना चांगला दर मिळावा असा हेतू बांगलादेश सरकारचा आहे जो चांगला आहे आता बांगलादेशची कांदा खरेदी पंधरा सप्टेंबर नंतर वाढणार आहे याचा अर्थ कांद्याच्या बाजारभावाला तिथून पुढे आधार मिळणार आहे दुसरी महत्वाची गोष्ट या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवावी लागेल की देशांतर्गत बाजारामध्ये उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे आणि पावसाळी खरीप हंगामातील जो कांदा आहे मित्रांनो त्या कांद्याचं कर्नाटक महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या तिन्ही ठिकाणी आतुनात नुकसान झाले याच्यामुळं तो कांदा एक तर उत्पादनात घड दाखवणारे आणि जी आवक आहे ती फार उशिरानं होणार आहे याच्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा की भविष्यामध्ये कांद्याची मागणी आणि पुरवठा याच्यात गॅप निर्माण होणार आहे शिवाय पाकिस्तानचा कांदा संपलाय चीनचा कांदा स्टॉकमध्ये गेला आहे त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो की भविष्यात कांद्याची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये सप्टेंबर महिन्यात गॅप निर्माण होणार आहे आणि हा जो गॅप आहे तो कांद्याच्या बाजारभावाला शंभर टक्के आधार आधार प्रदान करणारे आणि याच्यामुळे कांद्याची बाजारभाव पाहू सप्टेंबर महिन्यामध्ये आपलं सुधारताना दिसणार आहे या सुधारणेमध्ये कांद्याचा बाजारभाव एक ते पंधरा सप्टेंबरच्या दरम्यान पंधराशे ते पंचवीसशेच्या दरम्यान आणि पंधरा ते तीस सप्टेंबरच्या दरम्यान दोन हजार ते तीन हजारच्या दरम्यान राहताना दिसणारे अनुकूल परिस्थिती आली तर कांद्याचा बाजारभाव तीन हजाराच्या सुद्धा जाताना दिसू शकतो मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर एकच सल्ला सल तुम्हाला या ठिकाणी देऊ इच्छितो की कांद्याचा बाजारभाव दोन हजाराच्या वर आला की तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती आपण टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायची ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल खूप खूप फायदा आता भविष्यात देशांतर्गत देशा बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा कास्कार का बांधवपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा यामुळे प्रत्येक वेळ आपण मिळत राहतो इथंच सतत तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उद्याला आपल्या सर्वांना आवडते युट्यब चॅनल शेती तो मित्र सातत्याने मिळत राहील तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवायची आजच्या वेळेत आपला मित्र मनापासून व्यक्त करतो या ठिकाणी खूप खूप आभार